आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
चिकुर्डे मतदारसंघात बदलाचे वारे. महाविकास आघाडीचे अभिजीत पाटील यांना युवा आणि ज्येष्ठांची मोठी पसंती. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चिकुर्डे मतदारसंघात राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. विशेषतः चिकुर्डे गावामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजीत पाटील यांच्या प्रचाराला मोठा वेग आला असून त्यांना सर्वच स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. गावातील युवा वर्ग आणि ज्येष्ठ मंडळींनी पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केल्याने विरोधकांच्या गोटात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. अभिजीत पाटील यांची ओळख एक सुसंस्कृत आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून मतदारसंघात सर्व परिचित आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या मते पाटील यांना ग्रामीण भागातील प्रश्नांची सखोल जाण आहे. निव्वळ आश्वासने देण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती आणि नियोजनावर त्यांचा भर असल्याने चिकुर्डे गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ते योग्य व्यक्ती असल्याचे बोलले जात आहे. चिकुर्डेतील ज्येष्ठ नागरिक सांगतात की गावाला आज अशा नेतृत्वाची गरज आहे जे प्रशासकीय पातळीवर वजन राखून कामे खेचून आणू शकेल. अभिजीत पाटील यांच्या रूपाने आम्हाला एक सुशिक्षित चेहरा मिळाला आहे. दुसरीकडे गावातील युवकांचा कलही पाटील यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर झुकलेला आहे. युवकांसाठी रोजगाराच्या संधी, क्रीडा सुविधा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामविकास साधण्याची पाटील यांची दृष्टी तरुणांना आकर्षित करत आहे. गावातील शाळांचा दर्जा सुधारणे आणि आरोग्य सुविधा अधिक सक्षम करण्यावर पाटील यांचा भर. रस्ते, पाणी पुरवठा आणि सांडपाणी व्यवस्थापनाचे नियोजनबद्ध मॉडेल राबवण्याचे आश्वासन, विकासाचा निधी थेट लोकांच्या कामासाठी वापरण्याची आणि भ्रष्टाचारमुक्त कारभाराची ग्वाही. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन संपर्क मोहीम राबवल्यामुळे चिकुर्डे गावात सध्या अभिजीत पाटील हे नाव घराघरात पोहोचले आहे. सुशिक्षित आणि अभ्यासू उमेदवार म्हणून मिळणारी ही पसंती प्रत्यक्ष मतदानात किती रूपांतरित होते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र सध्याच्या घडीला तरी चिकुर्डे गावात अभिजीत पाटील यांचे पारडे जड असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे.